नमस्ते.
हा.
मौजे भाळवणी जी महाराष्ट्रात सगळ्यात मोठं मैदान झालं THARचं, तीच फाटी आहे आणि त्याच फाटीवर ही मैदान होणार आहे. आणि मैदान रिक्सर 100% एकदम एक नंबर मध्ये होणार आहे. कोणाची गाडी गाववाल्यांची नाही, काय नाही, सगळं रिक्सर आहे, काही टेन्शन नाही.
तारीख?
तारीख 8 ऑगस्ट.
वार गुरुवार.
हा.
कसं कसं नियोजन केले मैदानाचं? ऑनलाईन किती, ऑफलाईन किती नोंद?
शक्यतो ऑनलाईनच नोंद आहे.
हा.
एक फक्त 11 वाजेपर्यंत जी लांबच्या गाड्या आहेत त्यांनी ही केल्यामुळे एक 11 11:30 वाजेपर्यंत फक्त ऑफलाईन हे करणार आहे, नोंद ठेवणार आहे.
हा, बाकी सगळे ऑनलाईन आहे का?
हा, बाकी सगळं ऑनलाईन आहे.
जिथं म्हणजे जिथं आपलं THARचं मैदान झालं दादांचं आहे ना, त्याच फाटीवर मैदान आहे ना?
हा. रुस्तमे हिंद जिथं झालं त्याच फाटीवर मैदान आहे भाळवणीचं.
हा. म्हणजे ही दुसरंच मैदान आहे आपलं?
हे दुसरं मैदान आहे.
हा.
त्यानंतरच दुसरंच मैदान. जे मागचं मैदान झालं ते आपलं मैदान नव्हतं, ते निवरीचं मैदान होतं. आपल्या गावाचा काय त्या संबंधी विषय नव्हता त्यांचा.
प्रॉपर भाळवणीकरांचं मैदान आहे का?
हे प्रॉपर भाळवणीकरांचं मानाचंच मैदान आहे.
हा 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 तर कसं कसं नियोजन करणार उद्या? बॅरिगेटर म्हणा, काय म्हणा, कसं?
बॅरिकेड वगैरे खालीपर्यंत बॅरिकेड आहेत, टॉले आहे त्या.
हा.
काय बाय म्हणजे कोणाला त्रास होईल असं काय नाही. पुढं गाड्यासनी थांबायला अंतर बघू शकताय तुम्ही.
हो, मोठा पल्ला आहे ना.
पल्ला जाम आहे, काय विषय नाही.
गाड्या कुठनं सोडणार आहे?
गाड्या इकडनं सुटणार आहे त्या.
हा, बरोबर बरोबर.
गाड्या इकडनं सुटणार आहे त्या.
आणि इथं थांबणार का?
इथं थांबणार गाड्या. फाट्या पण बघू शकताय, रुंद फाट्या आहेत त्या. काय गाडी जरी चढल्या काय फॉलो याची जास्त काय टेन्शन नाही. टोटल 11 फाट्या आहेत आपल्या.
परवाना पण आहेत ना सगळे सर?
रितसर परवाना तुम्ही बघू शकताय, सगळ्या शासनाचं हे केलेलं आहे आणि रितसर परवाना भेटलेला आहे.
मागचं मैदान आपलं पावसामुळे कॅन्सल झालं होतं ना?
हा, मागचं मैदान पावसामुळे कॅन्सल झालं, कारण पाऊस जास्त झाल्यामुळे पूर्ण बैलासनी पळायसारखं हेच नव्हतं तिथं. आता बघू शकताय सगळं वाळलेलं आहे, काय अडचण नाही बैलांसाठी, अजिबात फाटी कुठं वळलेली नाही.
चालतंय. सकाळी कितीला चालू होईल मैदान आपलं?
रान कटणार असल्यामुळं, हा?
पहिला फेरा कितीला पळेल?
पहिला फेरा 8 वाजता पळणार.
हा.
कारण ऑनलाईन नोंद असल्यामुळे विषय नाही, 8 वाजता पहिला फेरा पळायला जाणार.
सगळं रीतसर होईल ना मैदान?
सगळं सगळं रितसर आहे, कुठं गालगोट लागणार नाही मैदानाला.
कितीपर्यंत फायनल होईल तरी उजेडात?
मैदान 6 वाजता फायनल होणार.
ओके.
गॅरंटी एवढी आहे आम्हाला.